नमस्कार रसिको, आज नवरात्री. नवरात्री म्हणजे देवीचा उत्सव आणि स्त्री शक्तीचा जागर. प्रत्येक स्त्रीमध्ये एक देवी दडलेली असते. ती स्वतःच्या कर्तृत्वाने समाजाला दिशा देण्याचं काम करत असते. तिच्या या दुर्गामय प्रवासाचा सन्मान करण्यासाठी Vasai Live Newsचे संपादक dilip dabre सरांनी महिलांच्या मुलाखतीचा एक उपक्रम हाती घेतला आहे. हा तिच्या कर्तृत्वाला सलाम करण्यासाठी एक छोटासा प्रयत्न आहे आमच्याकडे. आज आपल्या ज्या पाहुण्या आहेत त्याही अशाच अष्टपैलू व्यक्तिमत्वाच्या आहेत. त्यांच्याबद्दल बोलताना सांगावंसं वाटतं की प्राजक्ता भोईर मॅडम ह्या एक यशस्वी प्लास्टिक इंजिनियर आहेत. तसेच विशेष म्हणजे त्यांनी मिसेस महाराष्ट्र, मिसेस इंडिया आणि मिसेस गाया वर्ल्ड यासारख्या सौंदर्य स्पर्धेच्या त्या विजेत्या आहेत. अशा अष्टपैलू व्यक्तिमत्वाशी आपण संवाद साधणार आहोत. प्राजक्ता भोईर मॅडम, तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यात आधी आमच्या टीमकडनं तुम्हाला मिसेस गाया वर्ल्ड हा किताब मिळाल्याबद्दल खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद. नमस्कार.
आपल्या संवादाला आपण सुरुवात करूया. तुम्हाला मी पहिला प्रश्न असा विचारू इच्छिते की तुमच्या या नाविन्यपूर्ण प्रवासाची सुरुवात कुठून झाली?
माझ्या या प्रवासाची सुरुवात मिसेस महाराष्ट्र 2024 पासून झाली. मी माझी पहिली स्पर्धा मी मिसेस महाराष्ट्र 2024मध्ये जिंकली आणि त्याच्यानंतर मला आत्मविश्वास आला की मी ह्या क्षेत्रात अजून काही करू शकते.
अरे वा,
माझे डायरेक्टर्स जे होते कार्ल मस्कॅरेनस आणि अंजना मस्कॅरेनस यांनी मला खूप मोलाची मदत केली. माझ्या कुटुंबियांनी पण मला खूप साथ दिली आणि हा प्रवास मी पुढे मग मिसेस इंडिया आणि मिसेस गाया वर्ल्ड यांच्याबरोबर चालू ठेवला आणि त्यांच्यामुळेच मला याच्यामध्ये यश मिळालं.
अरे वा. हे सर्व करताना तुम्हाला प्रेरणा कुठून मिळाली?
माझे कुटुंबच माझी प्रेरणा आहे. माझी फॅमिली माझी स्ट्रेंथ आहे. त्यांनी मला खूप मदत केली. माझे सासू सासरे, माझे पती, माझा मुलगा यांनी मला खूप सपोर्ट केला की तू या क्षेत्रात पुढे अजून करू शकतेस काही. प्लस माझे मेंटॉर्स, माझे डायरेक्टर्स, माझे जिमचे सर या सगळ्यांनी मला खूप मदत केली आणि त्यांच्यामुळेच मला वाटते की मी ह्या क्षेत्रात पुढे जाऊ शकले आणि प्रगती करू शकले.
वा, मी प्रेक्षकांना सांगू इच्छिते की मॅडमने जो क्राऊन वेअर केला आहे तो त्यांनी आत्ताच जो जिंकलेली मिस गाया वर्ल्ड स्पर्धा आहे त्याचा आहे. त्याचा खरंच खूप अभिमान, आम्हाला खरंच तुमचा खूप अभिमान आहे मॅडम.
Thank you.
आणि मॅडम, तुम्हाला मी एक विचारू इच्छिते की हायपोथायरॉइडिझमचा सामना करताना सर्वात कठीण क्षण कोणता होता तुमच्यासाठी?
हायपोथायरॉइडिझम जेव्हा मला कळलं की आहे, तेव्हा मला खूप टेन्शन आलं होतं, कारण माझं वजन कंटिन्युअस वाढत चाललं होतं. काही करत होते तरी त्याच्याने असा परिणाम काहीच दिसत नव्हता. त्यामुळे मला त्याच्याने एक थोडासा असा न्यूनगंड आला होता की टेन्शन आलं होतं की काय करू, की वजन कमी करण्यासाठी काय करू, कारण 40 किलोपेक्षा पण जास्त मला वजन कमी करायचं होतं स्वतःला फिट ठेवण्यासाठी.
अरे
मग त्या दरम्यान माधवबागच्या ज्या नीलम महाडिक मॅम आहेत त्यांच्या संपर्कात मी आले. त्यांनी मला खूप मोलाचं सहकार्य केलं, खूप चांगले सजेशन्स दिले वजन कमी करण्यासाठी. त्यांचे वजन कमी करण्याचे जे किट्स होते ते मी वापरले आणि त्यांच्या सहकार्याने, मदतीने आणि त्यांच्या सपोर्टने, गायडन्सने मी जवळजवळ 40 किलो वजन आतापर्यंत कमी केलेलं आहे. आणि अजूनही मी माझे हे वजन कमी करण्याची प्रोसेस चालू आहे स्वतःला फिट ठेवण्यासाठी वगैरे. कारण मी आता ज्या क्षेत्रात आहे त्या क्षेत्रात तुमच्या फिटनेसला पण तेवढंच महत्त्व आहे.
बरोबर, अगदी
आणि आज भरपूर महिला माझ्या फिटनेसमुळे इन्स्पायर झालेल्या आहेत. ते ऐकून बघून मला खूप बरं वाटतं की माझे जे प्रयत्न आहेत ते कुठेतरी सफल झालेले आहेत.
अगदी अगदी. आणि त्या महिलांमध्ये अजून एक नाव माझंही ऍड करा.
तुम्ही नक्की नक्की नक्की.
<laughs> नक्कीच नक्कीच. खूप छान मॅडम. आणि तब्बल 40 किलो वजन कमी करणं म्हणजे खरंच ही अचिव्हमेंट खरंच खूप मोठी आहे.
हो, नक्कीच नक्कीच.
हा 40 किलो वजन कमी करण्याचा जो तुमचा प्रवास आहे, या तुमच्या कुटुंबाची तुम्हाला कशी साथ होती?
खूपच मोलाची साथ होती कुटुंबाची. म्हणजे त्यांनी प्रत्येक बाबतीत मला सहकार्य केलं की माझं डायटिंग स्ट्रिक्ट होतं, माझ्या वेळा स्ट्रिक्ट होत्या, ह्या वेळेवर म्हणजे ह्या वेळेवरच खाणार, टाईम मॅनेजमेंट होतं, प्लस थोडा पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवायचा होता, पेशन्स, सॅक्रिफाईस केला एवढा.
हेच खाल्लं पाहिजे. बरोबर बरोबर,
आणि या प्रत्येक याच्यात मला माझ्या कुटुंबियांनी खूप मोलाची साथ दिलेली आहे.
अगदी अगदी बरोबर. आणखीन एक विचारू इच्छिते की पेजेंट्री स्पर्धेमध्ये उतरण्याचा तुम्ही निर्णय कसा घेतला?
मला पहिल्यापासूनच फॅशनची खूप आवड आहे. वेगवेगळ्या टाईपचे ड्रेसेस घालणं, मेकअप वगैरे मला खूप पहिल्यापासून आवड होती. आणि हेच माझ्या फ्रेंड्सनी, माझ्या कुटुंबियांनी बरोबर बघितलं होतं. त्यांनीच मला प्रोत्साहन दिलं की तू या अशा सौंदर्य स्पर्धेत भाग घे. आणि जेव्हा मी मिसेस महाराष्ट्र 2024 जिंकले तेव्हा मला अजून आत्मविश्वास आला की हो, मी या क्षेत्रात पुढे अजून काहीतरी करू शकते.
करू शकतो.
आणि तसा माझा तसं बघायला गेलं तर मिसेस महाराष्ट्र 2024 पासून माझा खरा प्रवास सुरू झाला.
सुरू झाला. अरे वा, ते तुमच्यामधली जी कला आहे ती तुमच्या घरच्यांनी अगदी परफेक्ट हेरली आणि त्याच्याकडे तुम्हाला मार्गदर्शनही केलं आणि सपोर्टही केला.
नक्की नक्की. हो,
खरंच त्यांचंही तितकंच कौतुक करण्यासाठी, म्हणजे आजच्या ह्याच्यामध्ये सगळं सांभाळून आपल्या घरच्या स्त्रीला सपोर्ट करणारी माणसं खूप कमी असतात.
केला, बरोबर. हो, बरोबर.
तर तुमच्या या यशामध्ये त्यांचाही खूप मोठा मोलाचा वाटा आहे.
खूपच खूपच खूपच.
मिसेस महाराष्ट्र, मिसेस इंडिया आणि मिसेस गायावर याचा तुमचा अनुभव कसा होता?
खूपच चांगला होता, म्हणजे मला खूप शिकायला मिळालं, आत्मविश्वास माझा वाढला. प्लस मला एक गोष्ट कळली की जर तुम्हाला तुमची स्वप्न पूर्ण करायची आहेत, तुम्हाला काही अचीव करायचं आहे, तर सॅक्रिफाईस, पेशन्स, कॉन्फिडन्स आणि हार्डवर्क खूप जरुरीचं आहे. या चार गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही हे जग नक्कीच जिंकाल.
Yes, correct. अशा काही महिला आहेत जगामध्ये की आता खूप उशीर झाला, जाऊ दे, आता काय माझ्याच्याने होणार, काय वजन कमी होणार, जाऊ दे, असं करणाऱ्या असतात. पण त्यांनाही त्यांची स्वप्न जर पूर्ण करायची असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
मी त्यांना एकच सांगेन की हरू नका, म्हणजे हे जग काही तुमच्यासाठी संपलेलं नाही आहे.
नाही.
म्हणजे growth and age have no limits.
Yes,
म्हणजे तुम्ही कुठल्याही वयाच्या असाल तरी तुम्ही तुम्हाला पाहिजे ते अचीव करू शकता. फक्त तुमच्यामध्ये तेवढं डिटर्मिनेशन असलं पाहिजे, जिद्द, चिकाटी आणि मेहनत ह्या तीन गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही वयाच्या कुठल्याही वर्षी तुम्ही यशस्वी होऊ शकता.
करेक्ट. तुम्ही अगदी महिलांना लक्षात ठेवा आणि तुमच्यासमोर एक प्रेरणास्थान आहे की तुम्हीही काही करू शकता त्यांच्याकडे बघून, अगदी सांगू शकते. आता मिसेस वर्ल्ड झालं, मिसेस इंडिया झालं, तर ह्या टप्प्यानंतर पुढे तुमचं अजून काही काय विचार आहे किंवा काय कुठल्या टप्प्यावर जाण्याचा तुमचे स्वतःचे काय प्लॅन्स आहेत?
आता मिसेस महाराष्ट्र, मिसेस इंडिया आणि मिसेस इंटरनॅशनल, मिसेस वर्ल्ड या सगळे टप्पे मी आता यशस्वीरित्या पार केलेले आहेत. आता मला महिलांसाठी काहीतरी करायचं आहे, महिला सशक्तीकरणासाठी. प्लस मी काही NGO बरोबर पण कार्य करते की जे वृद्धाश्रम आणि आश्रमशाळा यांच्यासाठी काम करतात.
अच्छा,
तर मी त्यांच्या जोडीने मी त्यांना म्हणजे मदत होईल असं माझ्या परीने जे काही होईल ते मी करते.
काम कर ते करतात, बरोबर.
त्यामुळे मला आता हे जे क्राऊन्स मिळालेत किंवा जे टायटल्स मिळालेत त्यांचा उपयोग मी निश्चितच आश्रमशाळेतल्या म्हणजे ज्या आदिवासी मुलं असतात त्यांना खूप प्रॉब्लेम येतात शिक्षण घेताना वगैरे, त्यांना जे काही माझ्यातर्फे मदत करता येईल, स्टेशनरी, कपडे त्यांना गणवेश वगैरे पुरवणं असं.
मुली असतात, बरोबर बरोबर, गरज असते आणि त्यांना नीड असते, कपडे वगैरे.
प्लस वृद्धाश्रममध्ये पण माझी व्हिजिट असते, त्यांना काय लागतील ते कपडे, ब्लँकेट्स वगैरे असं काय काय देणं, म्हणजे जे काही जरुरीचं सामान आहे ते मी त्यांना पुरवण्याचं काम माझ्यातर्फे जेवढं होईल ते भविष्यात पण मला हे त्यांच्यासाठी काम करायला आवडेल.
अरे वा, करत असते, बरोबर. म्हणजे तुम्ही आकाशामध्ये उंच भरारी घेत असतानाही समाजाचंही मी काहीतरी देणं लागतं ही भावना मनामध्ये रुजून तुमचं काम चालू आहे.
नक्कीच, नक्की. माझ्या या यशामागे त्यांचे पण आशीर्वाद आहेत.
अगदी अगदी,
जे वृद्धाश्रमात जे आहेत किंवा जे आश्रमशाळेत जी लहान मुलं शिकतात त्यांचे पण आशीर्वाद माझ्या मागे आहेत असं मी मानते. आणि म्हणून भविष्यात माझ्याकडून जेवढं होईल तेवढं त्यांच्यासाठी मी मदत नक्कीच करणार आहे.
नक्कीच नक्कीच. मॅडम, आज नवरात्री आहे आणि नवरात्री निमित्त आपल्या अशा अनेक महिला आहेत की ज्यांना आपली स्वप्न पूर्ण करायची आहेत, आपली आव्हानं पूर्ण करायची आहेत, पण त्यासाठी तुम्ही त्यांना काय संदेश द्याल?
मी एकच संदेश देईन की हरू नका, तुमचा कॉन्फिडन्स तसाच ठेवा. प्लस तुमची जिद्द, चिकाटी हे जर तुमच्याबरोबर असेल तर तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही, तुम्हाला कोणीही मागे खेचू शकत नाही आणि तुम्ही असंच उत्तरोत्तर प्रगती करू शकता. फक्त तुमचा कॉन्फिडन्स तुमच्याबरोबर असू द्या, मेहनत, जिद्द, चिकाटी असू द्या.
म्हणजे दुःखाने खचून जाऊन कायर व्हायचं नाही, तर दुःखालाही गुणगुणत ठेवत शायर व्हायचं, असा आपला आयुष्याचा एम ठेवायचा, म्हणजे नक्कीच आपण यशस्वी होतो.
नक्की नाही. बरोबर, बरोबर, बरोबर.
प्राजक्ता मॅडम, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्याकडे आलात, तुमचं जर्नी आम्हाला सांगितली, आमच्याशी छान गप्पा मारल्यात, आमच्या महिलांना खूप छान संदेश दिला, त्याबद्दल वसई न्यूज लाईव्ह तर्फे मी तुमचे अगदी मनापासून आभार मानते. खूप खूप धन्यवाद.
मी पण वसई न्यूज चॅनलची आणि तुमची सगळ्यांची खूप आभारी आहे की तुम्ही मला इकडे बोलवलं आणि माझे विचार मी तुमच्यापर्यंत मांडू शकले. धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.